तर मित्रांनो, आपल्याला गोपीनाथ डांगे यांनी फोन केला होता. घरच्यांनी फोन उचलला आणि विचारलं म्हणे घराच्या तिथं साप निघलेला आहे. त्यांचा मोठे भाऊ आहे कैलास डांगे, यांच्या तिथं साप निघलेला आहे म्हणे. तर मग उठलो, घरच्यांनी उठवलं, चला म्हणलं आता निघू आता. तसंच काय फ्रेश व्हायचा वेळ नाही, कारण की वेळ वेळ लय महत्त्वाची, कारण की साप घरामध्ये शिरंग किंवा कुठं काय सांगितलं नाही, झोपेच्या गडबडीतच होतो. तर बाहेर आलो तर बाहेर बघितलं, गाडीपाशी कोणी नव्हतं, कोणी जोडीला पण नव्हतं. तर मग इकडं तिकडं पाहिलं, कोणाला पाहू म्हणलो, कोणाला सोबत घेऊन जाऊ म्हणलो, तर काही कोणी दिसलंच नाही मला. आणि त्यानंतर गाडी काढली तर लगेच तेवढ्यात माझा शंभू पण आला. तो म्हणे मला यायचं बाप्पा. तर मग त्याला बसवलं, पाठीमागं घेतलं. परत मग जरा रस्त्याने जाता जाता गोपीनाथ डांगेला पण घेतलं आणि त्यांच्या मोठ्या भावाच्या वस्तीकडे निघालो. तुम्ही बघू शकता आता शेतामध्ये आलो ते तुम्ही त्यांची रानची वस्ती आहे. रानच्या वस्तीवर तुम्ही साप बघितला होता. आता आजूबाजूचं सगळ्या त्यांच्या घराच्या आजूबाजूला सगळी शेती शेती. तर तिथं सगळेजण त्या सापावर लक्ष देऊन बसलेले होते. तर त्यांचा मोठ्या भावाला पाहिलं त्यांनी, ते म्हणे तिथं भिंतीच्या कडेला बसलेला आहे. तर मग गोपीनाथ भाऊला म्हणलो हुक घ्या. शंभू पण सोबत यायला. तर थोडी अशी मस्ती चालू होती त्यांच्या दोघांमध्ये, कारण की भरपूर दिवसानंतर शंभू पण भेटला होता. वस्तीवर आल्यानंतर पाहिलं भिंतीच्या कड्यालाच. भिंतीच्या कड्याला पाहिल्यानंतर अरे बापरे म्हणलो, इथं तर नाग बसलेला आहे म्हणलो, आतमध्ये काहीतरी शिकार असेल म्हणलो, उंदीर किंवा बेडूक असू शकतं. गोपीनाथ भाऊला सांगितलं, त्यांचे भाऊ पण म्हणे का आतमध्ये. मग ते काढायच्या नादामध्ये आम्ही लगेच बघितलं तर हे नागाला पकडलं मी. पकडल्यानंतर नागा तिथून थोडं उकरत असतानाच तिथून एका मागं एक चार बेडकं निघले बाहेर. म्हणलं बरोबर आज नागाने तर ताऊच मारला होता, कारण की आपण प्रत्येकाला सांगत राहतो होतो तुमचा घराचा परिसर कायम स्वच्छ ठेवत जा, जेणेकरून तुमच्या घरापाशी साप येणार नाही. तर थोडीशी मेहनत करावं लागली, दगड थोडंसं फोडावं लागलं बाहेर काढण्यासाठी. त्याची शेपूट धुवून राहिली मी. ते म्हणे खरंच म्हणे भाऊ तुमची लय डेअरिंग म्हणे. त्यांची आई पण ते बोलत होते तुम्ही थोडं जपून काम करा म्हणे, जपून धरा म्हणे. त्यांना माहीतच नाही आपण कोणताही कुठं पण गेल्यानंतर साप ओळखल्यानंतर त्याला व्यवस्थितपणेच पकडतो आणि आपली पण स्वतःची सेफ्टी बाळगत असतो. तर लगेच थोडा दगड काढायला थोडा ताण गेला, पण काढल्यानंतर बघू कसा बाहेर काढलं त्याला मी. थोडंसं मेहनत करावं लागली. मेहनत केल्यानंतर लगेच त्याला आपण बाहेर काढलं. ते गडबडले गडबडले काढल्यानंतर फणा काढला त्यांनी. फणा काढला तर अजूनच घाबरले, अजून घाबरले. तर मग त्याला म्हणलं बरणी द्या, बरणीमध्ये टाकला. मग व्यवस्थितपणे त्याला बरणीमध्ये पॅक केला आणि पॅक केल्यानंतर थोडीशी तकलीफच दिली त्यांनी बरणी जायला पण सुद्धा, कारण की खूप तापलेला होता आणि चिडलेला होता. तर मग त्यांच्या टाकल्यानंतर लगेच सांगितलं करायचं तिकडं त्यांना सांगितलं, म्हणलं तुम्ही ते त्यांची आई ते घाबरलेल्या आहेत फुल, ते बघू शकतात, ते <laughs> हसायला लागल्या, ते पण हसायला लागले. सगळ्यांची भयभीत दूर झाली. त्यांना म्हणलं तुमचा घराचा आता शेतीचा भाग म्हणलं साप हा खरा शेतकऱ्याचा मित्र. तर सगळी माहिती देऊन सापाबद्दल त्यांना व्यवस्थितपणे आपण सापाबद्दल योग्य ते त्यांना प्रबोधन केलं. प्रबोधन केल्यानंतर आपण म्हणलं आता मी निघतो म्हणलं. मग परत त्या एक आपलं शेवटचं वाक्य, जर का आपल्या परिसरात कुठं साप आढळला तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. आणि सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जर का व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.